Shri swami samarth, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी Pradip kulkarni. होळी म्हणजेच हुताशनी पौर्णिमा. फाल्गुन पौर्णिमेला हुताशनी पौर्णिमा किंवा holi purnima असं देखील म्हटलं जातं. तेरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी holi purnima आहे. या दिवशी आपण आपल्या अंगणामध्ये होळी पेटवतो. या होळीमध्ये वर्षभर आपल्या जीवनातील ज्या नकारात्मक गोष्टी असतात, काही चुका असतील, वैगुण्य असतील, दोष असेल, वाईट प्रवृत्ती असेल, होळीमध्ये आपल्याला या सर्व गोष्टींचं दहन करायचं असतं. म्हणजेच वर्षभर आपल्या जीवनामध्ये सकारात्मकता राहील. आपल्या प्रत्येकाच्या जीवनामध्ये काही ना काही समस्या असतात. नोकरी, व्यवसाय, विवाह समस्या, संतती समस्या, घरामध्ये भांडणे असतील किंवा नकारात्मक शक्तींचा काही त्रास असेल, या सर्वांसाठी आपण होळीच्या दिवशी काही विशिष्ट उपाय करायचे आहेत, काही उपासना आपल्याला करायच्या आहेत. होळीच्या दिवशी कोणते विशिष्ट उपाय करावेत हीच माहिती आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहोत. चॅनलवर आपण नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. कमेंट बॉक्समध्ये आपल्या शंका असतील नक्की विचारा. होळीच्या दिवशी आपल्याला आपल्या जीवनातील नकारात्मक गोष्टींची होळी करायची आहे. सोबत काही साधे सोपे उपाय आणि उपासना आपल्याला करायच्या आहेत. यापैकी आपल्याला जेवढे उपाय शक्य होतील तेवढे आपण करा. वर्षभर आपल्या घरामध्ये सकारात्मकता राहील, सुख समृद्धी राहील. पहिला उपाय श्रीकृष्ण उपासना. होळीच्या दिवशी भगवान श्रीकृष्णाची उपासना करणं अत्यंत प्रभावी मानलं जातं. या दिवशी सकाळी किंवा संध्याकाळी आपण भगवान श्रीकृष्णांची उपासना करा. यामध्ये आपल्या घरात देवघरामधील जे बाळकृष्णाची मूर्ती असते त्यावरती पुरुषसूक्त एक वेळा पठण करून अभिषेक अवश्य करा. सोबत भगवान विष्णूंचं कुठलंही स्तोत्र किंवा विष्णू सहस्रनाम स्तोत्र या स्तोत्राचं पठण करा, श्रवण करा. ओम नमो भगवते वासुदेवाय या भगवान विष्णूंच्या मंत्राचं एकशे आठ वेळा पठण करा किंवा व्यंकटेश स्तोत्र या स्तोत्राचं एक वेळा पठण करा. यापैकी आपल्याला जे स्तोत्र किंवा मंत्र पठण करता येईल होळीच्या दिवशी अवश्य करा. दुसरी उपासना शिव उपासना. होळीच्या दिवशी आणि धुलिवंदनाच्या दिवशी म्हणजेच होळीच्या दुसऱ्या दिवशी या दोन्ही दिवशी भगवान शिवाची उपासना करणं अत्यंत प्रभावी मानलं जातं. होळीच्या दिवशी संध्याकाळी ज्या वेळेला आपण होळी पेटवतो, होळी पेटवल्यानंतर आपल्या घरामध्ये शिवलिंगावरती अभिषेक करायचा. अभिषेक झाल्यानंतर होळीची जी राख असते किंवा जे भस्म असतं ते शिवलिंगाला लावायचं, आपल्या स्वतःच्या कपाळाला लावायचं, घरातील सर्व सदस्यांना लावायचं. आपल्या घरातील एखाद्या व्यक्तीचं, मुलगा असेल मुलगी असेल, यांचा विवाह जमत नसेल, त्यांनी स्वतः किंवा घरातील इतर सदस्यांनी त्यांच्यासाठी संकल्प करून एक सेवा अवश्य करा. अशा पद्धतीनं शिवलिंगावरती अभिषेक करायचा, शिवलिंगाला भस्म लावायचं, आपल्या स्वतःच्या कपाळाला लावायचं आणि सोबत भगवान शिवाचा मंत्र ओम नमो भगवते रुद्राय या मंत्राचं एकशे आठ वेळा पठण करायचं.
ज्यांना जमेल त्यांनी होळीच्या दिवशी संध्याकाळी अशा पद्धतीनं शिवलिंगावरती अभिषेक करा. नाही जमलं धुलिवंदनाच्या दिवशी आपण हीच सेवा करू शकता किंवा धुलिवंदनाच्या दिवशी फक्त ओम नमो भगवते रुद्राय किंवा महामृत्युंजय मंत्राचं पठण आपण करा. अत्यंत प्रभावी अशी ही उपासना आहे. ही उपासना केल्यानंतर विवाह समस्यांचं निवारण व्हायला नक्की मदत होईल. तिसरी महत्त्वाची उपासना म्हणजे माता लक्ष्मीची उपासना. होळीच्या दिवशी सकाळी किंवा संध्याकाळी आपल्याला माता लक्ष्मीची उपासना करायची आहे. यामध्ये प्रामुख्यानं माता लक्ष्मीचं कुठलंही स्तोत्र, श्रीसुक्ताचं आपण पठण करा किंवा महालक्ष्मी अष्टकाचे अकरा पाठ करावेत. कर्जबाजारी झाला असाल, कर्जातून मार्ग निघत नसेल अशांनी लक्ष्मी नृसिंह स्तोत्र या दिवशी अवश्य पठण करा. सोबत माता लक्ष्मीचा कुठलाही मंत्र किंवा ओम श्रीम नमः या मंत्राचं पठण करा. एकशे आठ वेळा या मंत्राचं अवश्य पठण करा. ह्या सेवा केल्यानंतर आपल्या घरामध्ये वर्षभर आर्थिक आवक वाढेल, आपल्या ज्या आर्थिक समस्या असतील त्या नक्की कमी होतील. होळीच्या दिवशी आपल्याला ही उपासना करायची आहे. सकाळी करा किंवा संध्याकाळी करा. चौथा महत्त्वाचा उपाय म्हणजे या दिवशी सकाळी, होळीच्या दिवशी सकाळी आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा असतो आणि आपल्या घराचा उंबरा या दोन्हींची पण पूजा करायची. उंबऱ्याची पूजा करताना उंबऱ्याला हळद आणि गोमूत्र आणि शुद्ध जल एकत्र करून त्याचं लेपन करायचं. आपला जो दरवाजा असतो तो स्वच्छ करायचा. दोन्हींचीही हळद, कुंकू, अक्षता, फुलं वाहून पूजा करायची. होळीच्या दिवशी सकाळी माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते आणि म्हणून या दिवशी माता लक्ष्मीचं स्वागत करायचं. हा उपाय केल्यानंतर वर्षभर आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी स्थिर राहील. आपोआपच मग आपली आर्थिक परिस्थिती सुधारायला मदत होईल. बऱ्याच वेळा कुंडलीमध्ये दोष असतो किंवा जे चालू ग्रहमान असतं त्यामुळं ग्रहपीडा असतात, आपली जे कामं असतात त्यामध्ये अडथळे निर्माण होतात, होणारी कामं होत नाहीत. त्यासाठी होळीच्या दिवशी आपल्याला नवग्रह स्तोत्राचं पठण करायचं आहे. संध्याकाळी करा किंवा सकाळी करा नवग्रह स्तोत्र. तसंच या व्हिडिओमध्ये मी जेवढे स्तोत्र मंत्र सांगितले आहेत आपल्याला सर्व या चॅनलवर मिळून जातील. स्तोत्राचं किंवा मंत्राचं नाव लिहा, पुढं Pradip Kulkarni लिहून सर्च करा, आपल्याला ते स्तोत्र किंवा मंत्र नक्की मिळून जाईल. नवग्रह स्तोत्राचं या दिवशी एक वेळा किंवा अकरा वेळा पठण केलं तर अतिउत्तम, अवश्य पठण करा. हा एक प्रभावी उपाय आहे. होळीच्या दिवशी नवग्रह स्तोत्राचं पठण जर आपण केलं तर नक्कीच ग्रहबाधा कमी होते आणि मग आपल्या कामातील कुठलंही काम असेल, विवाह समस्या असेल, नोकरी व्यवसायात अडथळे असतील किंवा कोर्ट कचेरीचं काम असेल, यामधील अडथळे दूर होऊन आपलं काम पूर्णत्वाला जाईल. श्रद्धेनं आपण ही उपासना करा. पुढचा उपाय, संध्याकाळच्या वेळेला ज्या वेळेला आपण होळी पेटवतो, होळी शांत झाल्यानंतर जी राख असते ती राख घरी आणायची. एका लाल कापडामध्ये ही राख बांधायची आणि ही पोटली म्हणजेच राखेची जी पोटली असते ती आपल्या घरात तिजोरीमध्ये ठेवून द्या. असं केल्यानंतर वर्षभर आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीची आवक वाढेल, माता लक्ष्मी स्थिर होईल, आर्थिक समस्या कमी होण्यास मदत होईल. आपल्या घरातील लहान मुलांचं विशेषतः आरोग्य चांगलं राहण्यासाठी, नजरबाधा किंवा वाईट नजरेपासून त्यांचं संरक्षण होण्यासाठी ही जी राख असते यातील थोडी राख आपल्या घरामध्ये चौफेर पसरून टाकायची. आपल्या घराच्या बाहेर आजूबाजूला पसरून टाका. असं केल्यानं आपल्या घरातील वास्तुदोष नष्ट होतात. आपल्या घराचं सर्व प्रकारच्या नकारात्मक ऊर्जेपासून, नकारात्मक शक्तींपासून, वाईट शक्तींपासून संरक्षण होतं. पुढील उपासना आहे हनुमंतांची सेवा. आपल्याला आपल्या जीवनामध्ये शत्रू पीडेपासून त्रास असेल, आपल्या जवळच्याच व्यक्ती असतील, कुटुंबातील असतील, बाहेरच्या असतील, नोकरी व्यवसायाच्या ठिकाणी जर आपल्याला शत्रू पीडेचा त्रास होत असेल, हितशत्रू असतील किंवा कोर्ट कचेरीचा एखादा वाद सुरू असेल, अशा सर्व कामामध्ये यश मिळण्यासाठी होळीपासून हनुमान जयंतीपर्यंत आपल्याला हनुमंतांची सेवा करायची आहे. बारा एप्रिल रोजी हनुमान जयंती आहे. होळीपासून म्हणजेच तेरा मार्च ते बारा एप्रिल या दरम्यान आपल्याला हनुमंतांची ही सेवा करायची आहे. होळी ते हनुमान जयंती हा साधारण एक महिन्याचा काळ आहे. या काळात मारुतीरायाची सेवा आपण अवश्य करावी. सेवा काय करायची? हनुमान चालिसा किंवा मारुती स्तोत्राचं रोज एक वेळा पठण करा, श्रवण करा. हनुमान वडवानल स्तोत्र या स्तोत्राचं रोज एक वेळा पठण अवश्य करा, सकाळी करा किंवा संध्याकाळी करा. श्री हनुमान मंत्र ओम हम हनुमंते नमः या मंत्राचं एकशे आठ वेळा रोज पठण करा. संपूर्ण महिनाभर आपल्याला ही सेवा करायची आहे. हनुमान वडवानल स्तोत्र या स्तोत्राचं आपण दररोज एक वेळा सकाळी करा किंवा संध्याकाळी करा, पठण करावं. आपल्या या चॅनलवरती व्हिडिओ आहे, ऐकून आपण सोबत पठण करू शकता. अत्यंत प्रभावी उपाय किंवा उपासना आहे, आपण नक्की करा. पुढील महत्त्वाचा उपाय, होळीच्या दिवशी शक्य झाल्यास गरिबांना मदत अवश्य करा. कुठल्याही स्वरूपातील दान करा. अन्नदान केलं तर खूप छान, तर गरिबांना, याचक असतील, भिकारी असतील, यांना होळीच्या दिवशी आपण दान अवश्य करावं. तर अशा पद्धतीनं आपण holi purnima साजरी करा. होळी पौर्णिमेच्या दिवशी होळीचं दहन आपल्याला करायचं, होलिका दहन करायचं, सोबत यापैकी जेवढे उपाय, जेवढ्या उपासना आपल्याला शक्य असतील आपण अवश्य कराव्यात. होळीच्या दिवशी मी विशेष मंत्र साधना देखील अपलोड करेल, आपण ते ऐकून सोबत सेवा करा. आपल्या जीवनातील सर्व प्रकारच्या समस्यांचं निवारण होईल. आपल्या जीवनामध्ये माता लक्ष्मीची कृपादृष्टी आपल्यावर सदैव राहील, हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करतो. माहिती आवडली असेल जास्तीत जास्त सेवेकऱ्यांपर्यंत पोहोचवा. चॅनल सबस्क्राईब करा. आपल्या शंका असतील नक्की विचारा. Shri swami samarth. जय जय स्वामी समर्थ.